आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक पीक विम्याबद्दल बघणार आहोत. मित्रांनो, सर्वांसाठी एक खुशखबर आलेली आहे. खरीप पिक विम्याचे 61 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. लवकरात लवकर तुम्ही ही यादी बघून घ्या. आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे तुम्हाला ती यादी बघायची आहे. शेतकऱ्यांचे खरीप पीक विम्याची निधी कधी आणि किती जमा होणार आहे. खरीप 2022मध्ये राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वितरित करण्याचे आदेश देण्यात आले होते, परंतु त्या सर्व शेतकऱ्यांचे नुकसान भरून काढले गेले नाही, कारण अजूनही त्यांना पीक विमा मिळालेला नाही आहे. काही जिल्ह्यामध्ये पीक कापणीच्या शेवट पीक विमा मंजूर केला होता, परंतु मंजूर केलेल्या पीक विम्याचे वाटप अजूनही झाले नाही. नंतर 15 सप्टेंबर 2023 नंतर या पीक विमा कंपन्याच्या माध्यमातून पीक विमा दिला जाईल असे सांगितले गेले होते. मात्र अशा प्रकारचे स्पष्टीकरण सरकारला देण्यात आले होते. तरीही राज्य सरकारचा हिस्सा वितरित न केल्यामुळे पीक विमा कंपनीच्या वाटपामध्ये दिरंगाई केली जात होती. परंतु आता राज्य सरकारचा उर्वरित हप्ता अनुदान हे वितरित करण्याचे आदेश देण्यात आले आहे. मित्रांनो, आता राज्य सरकारने जो तुमचा उर्वरित हप्ता आहे हे अनुदान म्हणून अनुदान हे वितरित करण्याचे आदेश आता राज्य सरकारकडून आलेले आहे. राज्य सरकारच्या गुड नाईट माध्यमातून खरीप हंगाम 2024साठी जवळपास 61 कोटी 52 लाख रुपये वितरित विषयाचा अनुदान वितरित करण्याची मंजूर देण्यात आली आहे. मित्रांनो, आता 61 कोटी 52 लाख रुपये हे पीक विमाच्या माध्यमातून वितरित करण्याची मंजुरी देण्यात आलेली आहे. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, सोलापूर किंवा परभणी अशा बऱ्याच जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होण्याची शक्यता व वातावरण येत आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ह पीक विमा GR निघालेला आहे. आणखीन तुम्हाला जर माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला जर याची डिटेलमध्ये माहिती हवी असेल तर मी तुम्हाला एक लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देणार, तिथून तुम्ही तो PDF download करायचा आहे आणि तिथून माहिती पूर्ण बघायची आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.